अरे बाबा हिस्सा घेतला की नाही तो? बारा एकर होती, सहा एकर तो घेतली, सहा एकर मला आले, आले की नाही अर्ध अर्ध? आता वर्षातले सहा महिने तो, सहा महिने झाला अर्ध अर्ध, बरोबर.
आले आले आले.
चल.
अरे दादा तू?
हा बरी का तू?
हा मी बरी.
हं, बस हो तिथं.
बस आई.
हे
बस ना.
बॅग इथं बरं का? सकाळच्या गोळ्या घ्यायच्या, दुपारच्या घ्यायच्या, संध्याकाळच्या घ्यायच्या, बरं का? मी सगळं सांगून देतो, गोळ्या सगळ्या व्यवस्थित टायमावर द्यायच्या बरं का? मला लय गडबड आहे, गावाला पाणी भरायचं, येतो मी.
कुठं चालला?
अरे गावाला बा दुपारची लाईट आहे, पाणी भरायचं मला.
मग आईला इथं कस काय आणून सोडलं मग?
या आता तू ऑफिस राहू दे तिला.
माझ्यापाशी किती दिवस?
हा.
बस ना तू, बस ना.
अरे बाबा काम आहे मला रे, आता सहा महिने तुझ्याकडे तरी नाही.
सहा महिने तू कुठं बाहेर चालला काय?
हा. नाही बाहेर नाही चाललो, पण आता राहू सहा महिने तुझ्याकडे, सहा महिने मी सांभाळी, सहा महिने तू सांभाळ.
मग सांभाळली म्हणजे?
म्हणजे अरे बाबा जशी माझी आई आहे ना तशी तू पण आई आहे ना, तर मग सहा महिने तू सांभाळ, आता सहा महिने मी सांभाळली, सहा महिने तू सांभाळायची.
आ- अरे जरी माझी आई आहे पण मी कस काय सांभाळू? ते तुझं कर्तव्य आहे. पण असं कसं येऊन सांगायला लागलं सहा महिने तू सांभाळायचं?
माझं कर्तव्य म्हणजे म्हणजे आईने तुला काय जन्म दिला नाही काय?
माझं काय घेणं देणं म्हणजे? मग दिलं, मग माझं लग्न लावून दिलंय ना, मला आहे का नाही माझा संसार?
आ तुझं लग्न लावून दिलं आहे ना, म्हणजे आता आईला सांभाळायचं काम नाही. तो तर वर झालं हिस्सा मागायला, दादा मा मला हिस्सा लागतो बाबा, तू काही कर, मला मा हिस्सा दे. तेव्हा नव्हती का आई? तर तू तेव्हा नाही होती मग आई हे मला आईने जन्म दिलाय आणि मी लहानसं मोठं केलंय, मा हिस्सा मला लागतो, तू एकटाच कसं बळकितो सगळं? हा हे पाय आता सहा महिने मी सांभाळी, सहा महिने तो सांभाळायची.
ते माझं सहा महिने सांगू नको, धोरण लावू नको माझ्या मागं सहा सहा महिन्याचं. माझी आई होती आहे मी मान्य करते, पण माझं माझ्या आहे का नाही मला कुटुंब काही?
हा
सासू सासरे काय म्हणतील मला?
आणि हिस्सेच्या टायमाला नव्हते तू सासू सासरे, तेव्हा तर म्हणे माझ्या सासूला ग- माझी जमीन लागती, माझ्या हक्काचं लागत आहे. तसं आता आई हक्काची आहे, आईला सांभाळायचं.
ते माझा हक्क नको सांगू. तू मुलगा आहे, तुझं कर्तव्य आईला सांभाळणं. मी मुलगी, माझं लग्न लावून दिलं, माझे सासू सासरे मला प्रपंच आहे.
म्हणजे लग्न लावून दिलं आईनं, लग्न लावायला आम्ही, सगळ्याला आम्ही, प्रॉपर्टी पण तुलाच पाहिजे आणि आई सांभाळायची म्हणलं नको नको, असं कसं होईल? हा
मग कसं सांभाळायचं मग मी?
म्हणजे अरे बाबा हिस्सा घेतला की नाही तो? बारा एकर होती, सहा एकर तो घेतली, सहा एकर मला आले, आले की नाही अर्ध अर्ध? आता वर्षातले सहा महिने तो, सहा महिने झाला अर्ध अर्ध, बरोबर.
अरे तू काय बोलतो, तुला काय आकलीचं भान बिन आहे का नाही? हा
अ- अरे बाप, वय अक्कल काढून राहिले ताई. हा तेव्हा हिस्साच्या टायमाला विचार केला का तो मोठा भाऊ आहे, याला लेकरं आहेत, याला आपलं लहानचं मोठं केलंय.
मग हिस्सा मागायला होता माझा हिस्सा म्हणून मागितला ना मी.
हा आता कशी बोलली तुझा हिस्सा होता म्हणून तू मागितली, तशी आई तुझी आहे तशी तू सांभाळ आता, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? मी काही चुकीच बोलतो का? खरं कुठे बाय?
अरे बाबा घर मला घरचे काय म्हणतील, हिची आई आणून सांभाळते म्हणून तु- तुला नाव नाही ठेवणार का?
हा खर्च मला ठेवू दे समाजात नाव, आम्हाला सगळ्या भावाला समाजात नाव ठेवलं तरी चालतंय, पण तुम्ही बहिणी आता कशी हिस्सा मागू राहिल्या, तेव्हा कशी बोलले तू की मग नवरा म्हणतो की मला हिस्सा लागतोय, नाही तर तुला लय जाच होत होता होत होता ना. आता तसं तू आई वडिलांना सांभाळायचं, त्याला सांग समजून की ही मै माय मला याचा हिस्सा घेतलाय, आता मला याला सांभाळ नाही, हे तू समजून सांग आणि आईला सांभाळ. मला गडबड, मला जाऊ दे.
ए दादा थांब, गडबड घेऊन जायला उगाच ना नको हे करू.
अरे अशी काय बोलू राहिली बाई तू? हे बघ, तू सहा महिने सांभाळ, मला गावाला पाणी द्यायचंय, दुपारची लाईट आहे आज. मी येतो, तू पाय आता तो.
हे दादा, मी काय म्हणते, ऐक ऐक, मी काय म्हणते, ते स- होती ना सहा एकर प्रॉपर्टी घेऊन टाक बाबा, मला नको, पण आईला घेऊन जा.
आणि मग त्या दु- सकाळ अहो. अरे बाप, अ, मला मला लोक तोंडात शेण घालतील ना, म्हणशील बहिणी दिली प्रॉपर्टी वापस घेतली. मला तुझी प्रॉपर्टी नको, काही नको, फक्त सहा महिने तू महिला सांभाळ, सहा महिने मी सांभाळ आणि गोळ्या घेतो बरं का टायमावर. मी येतो, मला गडबड आहे.
काय त्याला? अरे दादा, असं काय करतोय तू?